परंतु आपण बघताय जसं निवडणुका सुरू झाल्यात आपल्या देशात तसं राष्ट्रीय पातळीवरचे पण पक्ष आहेत आणि राज्य पातळीवरचे पक्ष आहेत उलट साऊथमध्ये राज्य पातळीवरचे पक्ष राज्यापुरते मर्यादित पक्ष जास्त स्ट्रॉंग आहे तुम्ही तेलंगणा घ्या आंध्र प्रदेश घ्या तामिळनाडू घ्या स तामिळनाडू केरळ आंध्र प्रदेश इवन बेंग बेंगलोरमध्ये देखील काही राज्य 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 स्तर स्ट्रॉन्ग होते परिस्थिति हो मैंने हमेशा आपको पता नहीं शायद बारामती में पूरी मैंने जितने भी सभाएं ली वो सब डेवलपमेंट के बारे में मैं, मैंने बात की आज भी आपने मुझ सुना होगा सुबह का हो का तो आज का कल का उलिकलचन का कल का कदम वाक का तो मेरा लोगों का लोगों को कहता यही है कि हम डेवलपमेंट की बात करना चाहते हैं हम डेवलपमेंट का विचार करते हैं और वैसा काम करते का हमारा इरादा है दोघांनी एकमेकांच्या विरोधात केलेला आहे निवडणूक आयोगाकडं तक्रारी येत असतात निवडणूक आयोगाने त्याच्याबद्दलची चौकशी करायची असते आणि त्यांना योग्य वाटेल तो निर्णय त्यांनी द्यायचा असतो चौकशी करा ना बीडीसीसी बँक बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र जे कोणी उघडकसे सी सी टी व्ही सगळ्याच बँकेमध्ये असतात सी सी टी व्हीमध्ये बघा कुणी उघडली त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर कारवाई करा उघडीत असेल तर तशा पद्धतीनं सांगा याच्यात तथ्य नाही

वेगवेगळ्यांना त्याच्याबद्दल कायदे करण्याचं कायदे मंडळ वगैरे हे सगळे कामं चालत असतात परंतु न्यायव्यवस्था जो निर्णय देते तो व्यवस्था तो निर्णय सगळ्यांनी अंतिम मानायचा असतो न्यायव्यवस्थेने नी निर्णय त्याच्या संदर्भातला दिलेला दिस दिसतोय सहसा मी आजपर्यंत गेले तीस पस्तीस वर्ष बघतो एकदा न्याय व्यवस्थेने निर्णय नी दिल्यानंतर काही लोक वर अपील करतात जर हायकोर्टाने केलेला असेल तर सुप्रीम कोर्टाने करतात सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला असेल तर बेंच पुढे जातात आणि मग बेंच अंतिम निर्णय घेतो तो आपण सगळेजण मान्य करतो मला तुम्ही आत्ताच विचारतोय पण तुम्ही न्यायव्यवस्थेने कुठलाही निर्णय दिलेला असेल तर तो, तो निर्णय सगळ्यांनी मान्यच करायचा असतो गोंदिया परिसरामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं त्या संदर्भामध्ये सध्या आचारसंहिता चालू आहे त्यात स्टँडिंग ऑर्डर असतात

आत्ता मी काही बोललं तुम्ही प्रश्न विचारला पुन्हा अजित पवार आचारसंहितेच्या काळात असं कसं उत्तर दिलं त्यामुळे मी त्याच्यासंदर्भात सरकार चालवणाऱ्यांनी किंवा आत्ताच सरकारची जबाबदारी ज्या प्रशासनावर हो आहे त्यांनी सगळ्यांनी अशा गोष्टीमध्ये गंभीरपणे लक्ष घातलं पाहिजे आणि लोकांची शेतकऱ्यांची जनतेची सुरक्षितता ही प्रथम प्राधान्याने पाहिली पाहिजे त्यांचं काम त्याला काही माहित नाही <coughs> माग सहा डिसेंबर आठ आठ डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली देखील पवार साहेबांनी असंच समाजवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेस आय मध्ये विलीन केलेला होता आम्ही सगळेजण त्या सभेचे साक्षीदार आहोत मी पब्लिक बसलो होतो त्यावेळेस औरंगाबाद आणि आत्ताचं संभाजीनगर अशा ठिकाणी ती सभा झालेली होती अनेक तुम्ही छगन भुजबळांच्या सभा पुढे होताना दिसत नाहीये छगन भुजबळ प्रचारामध्ये दिसून येत नाही छगन भुजबळ साहेबांची मोदी तब्येत थोडीशी नरम होती त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी शेवटी तब्येत तर चांगली असली पाहिजे ना तब्येत असली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात त्या संदर्भामध्ये जिथं आता तर जवळपास एकच मतदारसंघ तसा आमचा राहिलेला आहे शिरूर लोकसभा पण मी पुणे जिल्ह्यातला असल्यामुळं महायुतीचा एक मी घटक असल्यामुळं मी या सगळेकडेच लक्ष देतो आहे आम्ही सगळेजण मिळून ह्या

मेरे ख्याल से दो मावळ में होने वाली मावळ कॉन्सल्ट में आ, फिर पुणे में कुछ दो उन्होंने मांगे सुबह मुरलेधर मोह मोहरे पास आए थे और यहाँ चार पाँच है और दो नगर में उन्होंने डिमांड किए पुणे ठीक है ज्याला जो आप प्रत्येकाला आपापला अधिकार आहे आपापल्या अधिकाराचा वापर करून त्यांना अशा प्रकारचं मागणी करण्याचा अधिकार आहे शेवटी न्याय व्यवस्था त्याबद्दलचा निर्णय घेईल बोलता म्हटलं की एकनाथ शिंदे दोन साली आपण दोन हजार चोवीस आणि दोन हजार पाच ला काय होणार होतं काय रे तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारायला संधी देतो आता ते काही त्याचं उत्तर देऊन काय मिळणार आहे तुला पण काय मिळणार आहे आणि मला पण काय मिळणार आहे मागच्या गोष्टी जे अमकं झालं होतं त्याला काय तो काय गेलेला आहे आता दोन हजार चोवीसचा बोलायचे कुणाकडं कुणाच्या बद्दल आपण त्यांची नार्को टेस्ट करूया म्हणजे नक्की कळेल कि ते शरीराने कुठे मनाले